ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. बाबांनो, आपला जो जन्म आहे हा फार अमूल्य आहे. आपला जो न नरदेह आहे, भगवंताने आपल्यावर कृपा करून चांगल्या कुळामध्ये आपणाला जन्माला घातलेले आहे, हे आपले फार भाग्य आहे. आपण रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर मी कोण आहे, मी कोण आहे याचा रोज विचार करावा. मी शरीर नसून मी शरीर नसून परमात्म्याचा अंश आहे. मी जन्माला येण्या अगोदर माझे कोणी नातेवाईक नव्हते आणि मेल्यानंतरही नाही. ही सर्व माया आहे. या सर्व गोष्टींचे रोज चिंतन करणे म्हणजे आत्मचिंतन केल्यासारखे आहे. मी आपणास महर्षी नारदांनी जी काही धर्मांची लक्षणे सांगितली आहेत ती सांगण्याचा प्रयत्न करतो. कृष्ण कीर्तन, प्रभूचे नाम संकीर्तन म्हणजे कृष्ण कीर्तन, स्मरण, सेवा, पूजा, नमस्कार आणि प्रभूचरणी आत्मसमर्पण.
मी परमात्म्याचा आहे असे चिंतन केल्यामुळे परमात्मा जीवाजवळ येतो. परमात्म्याला आत्मसमर्पण करणे हा सर्वांचा धर्म आहे. मनुष्याचे विशिष्ट धर्म कोणते आहेत हे सुद्धा नारद मुनींनी धर्मराजांना सांगितले असून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण ईश्वराच्या शरीरातून, अंगातून निघाले असून हे सर्व ईश्वराच्या स्वरूपातच राहिलेले आहेत. हे चार वर्ण मिळूनच ईश्वराचे शरीर तयार होते अशी भावना प्रत्येक मनुष्याने ठेवली पाहिजे. आणि आपला ज्या कुळामध्ये धर्म झालेला आहे तो धर्म आपण सर्वांनी पाळला पाहिजे. कारण का, धर्माचे रक्षण म्हणजे आपले रक्षण. धर्मो रक्षति रक्षितः. तुम्ही धर्माचे रक्षण कराल तर धर्म तुमचे रक्षण करेल. त्यानंतर अध्ययन, अध्यापन, दान देणे, घेणे, यज्ञ करणे आणि यज्ञ करून घेणे हे ब्राह्मणांचे सहा धर्म आहेत. प्रजेचे रक्षण करणे हा क्षत्रियांचा धर्म आहे. गोरक्षा, गोरक्षा, कृषी, व्यापार हे करून स्वतःचा शरीरार्थ चालवणे, हे करून स्वतःचा चरितार्थ चालवणे हा वैश्यांचा धर्म आहे. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांना मदत करणे, त्यांची सेवा करणे हा शूद्रांचा धर्म आहे. यानंतर नारदांनी स्त्री धर्मांचे वर्णन केले असून स्त्रींचे हृदय हे भावना प्रधान असते. प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीमध्ये जर ईश्वर भावना ठेवून आपल्या पतीची सेवा केली तर त्या स्त्रीला लगेच मुक्ती मिळते. तुम्ही कितीही इतर देवी देवतांची सेवा करा, त्यांचा त्या स्त्रीला काहीही फायदा होणार नाही. तिने जर आपल्या पतीस पती परमेश्वर समजून पतीची आज्ञा मानून पतीमध्येच परमेश्वर पाहिला तर तिला लागलीच मुक्ती मिळते. त्यानंतर महर्षी नारद धर्मराज यास चार आश्रमांची माहिती देताना सांगतात, हे धर्मराज, मनुष्याचे आयुष्य हे शंभर वर्षाचे आहे. ते सांगतात, वयाच्या तेविसाव्या वर्षापर्यंत मानवाने ब्रह्मचर्याचे पालन करावे. चोवीस ते चाळीस वर्षापर्यंत चोवीस ते चाळीस वर्षापर्यंत त्यांनी गृहस्थाश्रमामध्ये राहावे. चाळीस वर्षापासून ते पन्नास वर्षापर्यंत त्याने वानप्रस्थ आश्रमी राहावे आणि पन्नास वर्षानंतर संन्यास आश्रमामध्ये प्रवेश करावा. वानप्रस्थ आश्रम म्हणजे शक्तीचा गुणाकार आणि संन्यास आश्रम म्हणजे शक्तींचा भागाकार.
वर्ण आश्रमाची मर्यादा म्हणजे जीवाने ईश्वराजवळ जाण्यासाठी तपश्चर्या करावी, ब्रह्मचार्याने मिताहारी राहावे, ब्रह्मचर्याने मिताहारी राहावे, सात्विक आहार घ्यावा. गृहस्थाने संन्यास घेण्याआधी वानप्रस्थ आश्रमाचे पालन करावे, पवित्र ग्रंथाचे अध्ययन करावे आणि असे केल्याने त्यास दृढ वैराग्य मिळते. मग दृढ वैराग्य आपल्या अंगी बांधल्यानंतर, सजग झाल्यानंतर संन्यास घ्यावा. दृढ वैराग्य अंगी बांधण्यासाठी स्वाध्याय आणि सत्संग करणे फार आवश्यक आहे. परमात्म्यासाठी सर्व सुखांचा न्यास म्हणजे त्याग करणे म्हणजेच संन्यास. जोपर्यंत आपण सर्व सुखांचा त्याग करत नाही आणि आपली बुद्धी परमात्म्याकडे लावत नाही, मनामध्ये जर कुठली संकल्पना शिल्लक राहिली तर आपण प्रभुचरणाकडे वळू शकणार नाही. गृहस्थाश्रमात असताना पती पत्नीने चांगले जीवन व्यतीत करावयास पाहिजे. ते करत असताना साधू संतांची सेवा करून परमपिता परमेश्वर त्या परमात्म्याला पुत्र रूपाने आपल्या मांडीवर खेळवावे. स्त्री संघ हा स्त्री संघ हा सत्संग झाला तर गृहस्थाश्रम दिव्य होईल. गृहस्थाश्रमाचा महिमा फार आधार आहे. मनुष्याने गृहस्थाश्रमामध्ये असताना दान करावे, ज्यामुळे धनाची शुद्धी होते. गृहस्थाश्रमाने गृहस्थाश्रमामध्ये असताना गृहस्थाने एक महिना गंगा किनारी गंगेच्या काठावर जाऊन राहावे. एक महिना भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीसाठी काढावा. तीर्थामध्ये निवास करत असताना कोणतीही परमेश्वराव्यतिरिक्त आठवण काढू नये. भक्ती करण्यासाठी स्थान शुद्धी महत्वाची आहे. म्हणून बाबांनो, भगवंताचे नाम संकीर्तन करून आपल्या जीवाचे कल्याण करून घेणे हे मानवाचे परम कर्तव्य आहे. आपण पूर्ण चोवीस तासामध्ये एकवीस हजार सहाशे वेळेस जिवंत राहण्यासाठी श्वासोश्वास घेतो, त्यापैकी आपण एक हजार वेळेस तरी प्रभूचे चिंतन करून या जीवाचे कल्याण करून घ्या. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम हरि ओम तत्सत्. हरि ओम तत्सत्.